नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पाकिस्तानकडून आजही कुरापती, चार वेळा शस्त्रसंधीचा भंग, लष्कराच्या छावणीवर दहशतवादी हल्ला, दोन दहशतवादी ठार, एक जवान शहीद. भारत आणि पाकिस्तानच्या राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारांची दूरध्वनीवरून बातचीत, नियंत्रण रेषेवरचा तणाव कमी करण्याची आवश्यकता व्यक्त. जपानचे योशीनोरी ओहसुमी यांना यंदाचा वैद्यकीय क्षेत्रासाठीचा नोबेल पुरस्कार जाहीर. सागरी किनारी स्वच्छता आणि द्रव कचरा व्यवस्थापनाद्वारे सागरी जैव विविधता जपण्याचा मानस मुख्यमंत्र्यांकडून व्यक्त. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांसाठी राष्ट्रवादीसोबत आघाडी करण्याबाबत कॉंग्रेस पक्ष स्थानिक पातळीवर निर्णय घेणार. आणि कोलकाता कसोटीत भारताचा न्यूझीलंडवर एकशे अठ्ठ्याहत्तर धावांनी दणदणीत विजय, आयसीसी मानांकनात भारत अव्वल. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. पाकिस्ताननं आज जम्मू काश्मीरमध्ये नियंत्रण रेषेनजीकच्या चौक्या आणि नागरी भागाला लक्ष्य करत शस्त्रसंधीचं चार वेळा उल्लंघन केलं. पूंछ जिल्ह्यातल्या शहापूर सेक्टरमध्ये नियंत्रण रेषेपलीकडून अचानक स्वयंचलित शस्त्राद्वारे जोरदार गोळीबार आणि उखळी तोफांचा मारा सुरू झाल्याची माहिती संरक्षण दलाच्या सूत्रांनी दिली आहे. भारतानंही त्याला चोख प्रत्युत्तर दिलं. यामध्ये दोन नागरिक किरकोळ जखमी झाले. पूंछ जिल्ह्यातल्या शहापूर, कृष्णागती, मंडी आणि सब्जिया या सेक्टरमधल्या चौक्यांवर पाकिस्ताननं तोफांचा मारा केला. काल रात्री जम्मू काश्मीरमधल्या बारामुल्ला जिल्ह्यातल्या शेहेचाळीस राष्ट्रीय रायफल्सच्या छावणीवर दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्यात दोन दहशतवाद्यांना भारतीय जवानांनी कंठस्नान घातलं. मात्र यावेळी झालेल्या चकमकीत एका जवानाला हौतात्म्य पत्करावं लागलं, तर तीन जवान जखमी झाले आहेत. दरम्यान भारत आणि पाकिस्तानच्या राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारांमध्ये आज दूरध्वनीवरून बातचीत झाली. यावेळी नियंत्रण रेषेजवळच्या तणाव कमी करण्याचं दोन्ही देशांनी मान्य केल्याची माहिती पाकिस्तानचे सरताज अझीज यांनी दिली. केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी बारामुल्ला दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार आणि सीमा सुरक्षा दलाच्या महासंचालकांशी आज नवी दिल्लीत चर्चा केली. राजनाथ सिंह यांनी आज लेह लडाखलाही भेट दिली. अनेक प्रतिनिधी मंडळांनी सिंह यांची भेट घेतली. लेह लडाख केंद्रशासित प्रदेश करावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. राजनाथ सिंह उद्या कारगिलला भेट देणार आहेत.
केंद्र सरकार शाश्वत विकासावर भर देत असल्याचं केंद्रीय शहर विकास मंत्री व्यंकय्या नायडू यांनी आज स्पष्ट केलं. जागतिक निवारा दिनानिमित्त आज नवी दिल्लीत भारत हॅबिटॅट तीन हा राष्ट्रीय अहवाल जारी करण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. देशातल्या नागरिकांना घरं उपलब्ध करून देण्यासाठी केंद्र सरकार वित्तीय व्यवस्था भक्कम करण्यावर भर देत असल्याचं नायडू यांनी यावेळी स्पष्ट केलं. जपानचे योशीनोरी ओहसुमी यांना यंदाचा वैद्यकीय क्षेत्रासाठीचा नोबेल पुरस्कार जाहीर झालाय. ओहसुमी यांच्या ऑटोफॅगी या क्षेत्रातल्या कार्याबद्दल त्यांना हा पुरस्कार देण्यात आला आहे. ऑटोफॅगी या प्रक्रियेत पेशी स्वतःलाच खाऊन संपवतात. जर ह्या प्रक्रियेत खंड पडला तर पार्किन्सन आणि मधुमेह हे आजार होऊ शकतात. पेशीच्या शरीरविज्ञानात ऑटोफॅगी ही मूलभूत प्रक्रिया असून मानवी आरोग्य आणि आजार यासाठी महत्त्वपूर्ण आहेत. पेशींच्या सुबद्ध अवनतीसाठी तसंच बिघडलेल्या पेशींच्या पुनर्प्रक्रियेसाठी ही प्रक्रिया अत्यावश्यक असते. ह्या प्रक्रियेचं अपयश वृद्धत्व आणि पेशींच्या हानीला कारणीभूत ठरते. ओहसुमी यांच्या शोधामुळे पेशी त्यांच्या घटकांचा पुनर्वापर कसा करू शकतात हे समजून घेण्यासाठी मोठी मदत झाली आहे. औरंगाबाद इथं उद्या होणाऱ्या राज्य मंत्रिमंडळाच्या विशेष बैठकीत मराठवाड्यातील मुसळधार पाऊस आणि त्यामुळे पिकांचं झालेलं नुकसान हा मुख्य चर्चेचा विषय असेल. कृषीमंत्री पांडुरंग फुंडकर यांनी ही माहिती दिली आहे. शेतकऱ्यांना दिल्या जाणाऱ्या नुकसान भरपाईबाबतही चर्चा होईल असं त्यांनी सांगितलं. मराठवाड्यातील सोयाबीन, ज्वारी, पाऊस तसंच तूर डाळींच्या पन्नास टक्के पिकांचं या पावसामुळे अतोनात नुकसान झाल्याचं ते म्हणाले. झालेल्या नुकसानीचा अंदाज घेण्याचे निर्देश स्थानिक प्रशासनाला दिले असल्याचंही फुंडकर यांनी सांगितलं. याबाबत उद्या अहवाल प्राप्त झाल्यानंतर मदतीबाबत मंत्रिमंडळ निर्णय घेईल असंही ते म्हणाले. मुंबई महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी प्रभाग आरक्षणाची सोडत आज मुंबईत झाली. महानगरपालिकेच्या दोनशे सत्तावीस पैकी पंधरा प्रभाग अनुसूचित जातींसाठी आरक्षित ठेवण्यात आले आहेत. यापैकी आठ प्रभाग अनुसूचित जाती महिलांसाठी आरक्षित राहतील, एक प्रभाग अनुसूचित जमाती महिलांसाठी, तर अनुसूचित जातींसाठी सात आणि अनुसूचित जमातींसाठी एक प्रभाग राखीव ठेवण्यात आला आहे. नागरिकांचा मागासवर्ग महिला यासाठी एकतीस प्रभाग तर सर्वसाधारण महिलांसाठी चौऱ्याहत्तर प्रभाग असतील. पंच्याहत्तर प्रभाग खुले असतील. सागरी जैवविविधतेचं जतन करण्यासाठी सागरी किनारे स्वच्छ करण्याबरोबरच द्रव कचरा व्यवस्थापनावर राज्य सरकार काम करत असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. संयुक्त राष्ट्रांचे पर्यावरण विषयक कार्यकारी संचालक एरिक सोलहिम यांच्याशी सागरी पर्यावरणाबाबत चर्चा करणं फलदायी ठरल्याचं मुख्यमंत्र्यांनी ट्विटरवर म्हटलं आहे. सागरी जैवविविधता जपण्यासाठी घन आणि द्रव कचरा व्यवस्थापनावरही भर देण्यात येत असल्याचं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं आहे. कृषी फीडर सौर ऊर्जेवरती चालवण्याबाबतही चर्चा झाल्याचं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं.
हाजी अली दर्ग्याच्या आतील भागात महिलांना प्रवेश करायला परवानगी देणाऱ्या मुंबई उच्च न्यायालयाच्या निर्णयाला आव्हान देण्यासाठी आज हाजी अली दर्गा ट्रस्टनं सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली. मुंबई उच्च न्यायालयाच्या निर्णयाविरुद्ध सर्वोच्च न्यायालयात जाणार असल्याचं ट्रस्टनं आधीच स्पष्ट केलं होतं. काही धार्मिक परंपरांचं कारण देत ट्रस्टनं दोन हजार बारामध्ये महिलांच्या दर्ग्यातील प्रवेशावर बंदी घातली होती. आदिवासी शेतकरी, देवस्थान शेतकरी आणि जंगलात निवास करणाऱ्या नागरिकांनी आपले विविध प्रश्न सोडवण्यासाठी आदिवासी विकास मंत्री विष्णू सावरा यांच्या ठाण्यातल्या वाडा इथं असलेल्या घराला आज सकाळपासून बेमुदत घेराव घालून महाघेराव सत्याग्रह आंदोलन केलं. महाराष्ट्र राज्य किसान सभा सत्याग्रहाच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात येत आहे. या आंदोलनामुळे वाडा शहराची संपूर्ण वाहतूक कोंडी झाली असून सावरा यांच्या निवासस्थानाचा शहराशी असलेला संपर्क आंदोलक शेतकऱ्यांनी तोडून टाकला आहे. कसत असलेल्या वनजमिनी आदिवासी आणि जंगल निवासींच्या नावे करा, वनाधिकारी कायद्याची योग्य अंमलबजावणी करा, कुपोषण रोखण्यासाठी प्रभावी उपाययोजना करा, आदिवासी भागातल्या धरणांचा उपयोग इथल्या जनतेला पिण्याचं पाणी, सिंचनाचं पाणी उपलब्ध करून देण्यासाठी करा, शेतकरी कसत असलेली देवस्थान जमीन, वरकस जमीन, कुळाची जमीन कसणाऱ्यांच्या नावे करा, अशा विविध मागण्यांसाठी शेतकऱ्यांनी हे आंदोलन केलं आहे. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नसल्याचं किसान सभेनं सांगितलं. शेतकऱ्यांच्या या महाघेराव आंदोलनाला जनवादी महिला संघटना आणि भारताचा लोकशाहीवादी युवा महासंघ यांनी पाठिंबा दिला आहे. आगामी काळात होणाऱ्या नगरपालिका, पंचायत समित्या, जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेससोबत आघाडी करण्याचा निर्णय स्थानिक पातळीवर घेण्यात येईल असं काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार अशोक चव्हाण यांनी सांगितलं. ते आज उस्मानाबाद इथं पत्रकार परिषदेत बोलत होते. नुकत्याच झालेल्या परतीच्या पावसामुळे उस्मानाबाद, बीड आणि लातूर जिल्ह्यात पाचशे कोटी रुपयांपेक्षाही जास्त नुकसान झालं असल्याचा प्राथमिक अंदाज आहे. औरंगाबाद इथं उद्या होणाऱ्या मंत्रिमंडळ बैठकीत नुकसानीचे तातडीनं पंचनामे करण्याचा निर्णय घ्यावा आणि एक महिन्याच्या आत मदत मिळावी अशी मागणीही चव्हाण यांनी केली. या मंत्रिमंडळ बैठकीत सरकारनं मराठवाड्यासाठी कालबद्ध कृती कार्यक्रम जाहीर करावा, बाभळी बंधारा आंतरराज्य पाणी वाटपासंदर्भात सर्वोच्च न्यायालयात पुन्हा याचिका दाखल करावी अशी मागणीही त्यांनी केली. लातूर आणि नांदेड या दोन्ही ठिकाणी आयुक्तालयं निर्माण करावी तसंच अंबाजोगाई जिल्हा निर्मितीचा निर्णयही व्हावा असं त्यांनी स्पष्ट केलं. मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी लाखोंच्या संख्येनं मूक मोर्चाद्वारे भावना व्यक्त होत आहेत. मात्र सरकारनं यावर त्वरित निर्णय न घेतल्यास पुढील परिणामाला सरकारच जबाबदार असेल असं काँग्रेसचे ज्येष्ठ नेते नारायण राणे यांनी सांगितलं. ते आज मुंबईत पत्रकार परिषदेत बोलत होते. काँग्रेस राष्ट्रवादी सरकारनं मराठा आणि मुस्लिम समाजाच्या आरक्षणाबाबत अध्यादेश काढला होता. मात्र भाजपा सेना सरकारला हे आरक्षण न्यायालयात टिकवता आलं नाही अशी टीका राणे यांनी केली.
सामनामध्ये प्रसिद्ध झालेल्या व्यंगचित्राचा फटका पक्षाला बसेल या भीतीनं शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी मराठा समाजाची माफी मागितली असंही ते म्हणाले. छगन भुजबळ यांच्या समर्थकांनी नाशिकमध्ये काढलेल्या मोर्चात चुकीचं काही नाही असं सांगत राणे यांनी मोर्चाचं समर्थन केलं. औरंगाबाद इथं होणाऱ्या मंत्रिमंडळ बैठकीत सरकारनं शेतकऱ्यांना कर्जमाफी घोषित करावी अशी मागणीही त्यांनी केली. कोपर्डी घटनेचा निषेध आणि मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या मागणीसाठी साताऱ्यात आज मराठा क्रांती मूक मोर्चा काढण्यात आला. जिल्हा परिषद मैदानापासून सुरू झालेल्या या मोर्चात मोठ्या संख्येनं नागरिक उपस्थित होते. यामध्ये महिलांची उपस्थिती लक्षणीय होती.
सर्व राजकर्त्यांना दिसून आलेलं आहे की मराठा समाजामध्ये आजपर्यंत जे काही अन्याय झालेले आहे ते अन्याय आजपर्यंत सहन केले जाणार नाहीत.
आपल्या विविध मागण्यांसाठी इतर मागासवर्गीय कृती समितीनं आज नाशिकमध्ये मूक मोर्चा काढला. नाशिक जिल्ह्याच्या आजूबाजूच्या सर्व खेड्यातून मोठ्या संख्येनं या मूक मोर्चात लोक सहभागी झाले होते. यावेळी मोर्चाच्या शिष्टमंडळानं जिल्हाधिकाऱ्यांना आपल्या मागण्यांचं निवेदन दिलं. आपल्या आरक्षणात कपात होता कामा नये ही मोर्चेकऱ्यांची मुख्य मागणी आहे. या मोर्चात छगन भुजबळ आणि दिवंगत गोपीनाथ मुंडे यांचे समर्थक मोठ्या प्रमाणात सहभागी झाल्याचं समजतं. कोलकाता क्रिकेट कसोटीत न्यूझीलंडवर एकशे अठ्ठ्याहत्तर धावांनी दणदणीत विजय मिळवत भारतानं कसोटी क्रिकेट मालिका खिशात घातली. विजयासाठी किवींपुढे तीनशे अठ्ठ्याहत्तर धावांचं आव्हान होतं, मात्र त्यांचा दुसरा डाव एकशे सत्त्याण्णव धावांमध्येच आटोपला. चौऱ्याहत्तर धावा करणारा लॅथम आणि बत्तीस धावा करणारा ल्यूक रॉन्ची वगळता न्यूझीलंडचे बाकीचे फलंदाज खेळपट्टीवर फारसा टिकाव धरू शकले नाहीत. मोहम्मद शमी, आर अश्विन आणि रवींद्र जडेजा यांनी प्रत्येकी तीन गडी तंबूत धाडले, तर भुवनेश्वर कुमारनं एक गडी बाद केला. भारतानं पहिल्या डावात तीनशे सोळा तर दुसऱ्या डावात दोनशे त्रेसष्ट धावा केल्या होत्या. न्यूझीलंडनं पहिल्या डावात दोनशे चार धावा केल्या. यष्टीरक्षक वृद्धिमान साहाला सामनावीर म्हणून घोषित करण्यात आलं. दुसऱ्या क्रिकेट कसोटीतल्या या विजयामुळे भारतानं तीन सामन्यांच्या मालिकेत दोन शून्य अशी विजयी आघाडी घेत मालिका खिशात घातली आहे. या कसोटी विजयामुळे भारतानं आयसीसी कसोटी क्रिकेट क्रमवारीत अव्वल स्थानावर झेप घेतली आहे. दरम्यान शिखर धवन जायबंदी झाल्यामुळे तिसऱ्या क्रिकेट कसोटीत त्याच्या जागी करुण नायर खेळण्याची शक्यता आहे. हवामान आणि पाऊस. मराठवाड्यातल्या बहुतेक जिल्ह्यांना गेल्या तीन दिवसात पावसाचा जोरदार तडाखा बसला असून मराठवाड्यात आतापर्यंत पावसाचे नऊ बळी झाले आहेत. लाखो हेक्टर पीक पाण्यात गेलं आहे, तर पावसामुळे जनजीवनही पूर्णतः विस्कळीत झालं आहे. काही भागात आता पावसाचा जोर कमी झाला आहे. बीड जिल्ह्यातल्या पाटोदा आणि शिरूर या तालुक्यात आज दिवसभरात पाऊस झाला. जिल्ह्यात इतरत्र मात्र ढगाळ वातावरण होतं. आज सकाळी सिंदफना नदीवरील माजलगाव धरणाचे अकरा दरवाजे उघडण्यात आले होते, मात्र आता फक्त एकच दरवाजा उघडा आहे.
नांदेडमधल्या विष्णुपुरी प्रकल्पाचे तीन दरवाजे उघडे असून त्यातून एक हजार अडतीस क्युसेक्स पाण्याचा विसर्ग होत आहे. कालपासून पावसानं काहीशी उघडीप घेतल्यामुळे पूरस्थिती नियंत्रणात आहे. बीड जिल्ह्यात झालेल्या पावसामुळे मांजरा धरण पूर्ण क्षमतेनं भरल्यामुळे आज सकाळी मांजरा धरणाचे सहा दरवाजे दोन मीटर उंचीनं उघडण्यात आले होते. जिल्हा प्रशासनानं मांजरा नदीकाठच्या गावातल्या नागरिकांना सुरक्षित स्थळी स्थलांतरित केलं आहे. पुराचं पाणी ओसरल्यानं औसा तुळजापूर मार्ग आता सुरू झाला आहे. तर जिल्ह्यातल्या तावरजा मध्यम प्रकल्पाचे पंधरा दरवाजे उघडण्यात आले आहेत. त्यामुळे नदीपात्रातल्या पाण्यात वाढ झाली आहे. उस्मानाबादमध्येही आता पाऊस थांबला असून गेल्या दोन दिवसात झालेल्या पावसामुळे जिल्ह्यातले एकशे तेवीस लघु प्रकल्प आणि तेरणा, रुईभर, वाघोली हे मोठे प्रकल्प भरून वाहू लागले आहेत. सोलापूर जिल्ह्यातल्या उजनी धरणाचे सर्व दरवाजे उघडण्यात आले असून धरणातून सदतीस हजार क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सुरू झालाय. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. लातूर जिल्ह्यात एक ऑक्टोबरपासून सतत पडत असलेल्या पावसामुळे पूरस्थिती निर्माण झाली होती. यातून वेगवेगळ्या ठिकाणाहून पुरात अडकलेल्या त्र्याहत्तर व्यक्तींची सुटका करण्यात आली, तर सोळा गावातल्या चौदाशे साठ नागरिकांचं स्थलांतर करण्यात आलं आहे. मुंबईसह ठाणे आणि पालघरमध्येही अधूनमधून पावसाच्या हलक्या सरी बरसत आहेत. येत्या छत्तीस तासात उत्तर कोकणात काही ठिकाणी मेघगर्जनेसह जोरदार पाऊस पडण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल सत्तावीस, किमान तेवीस, नागपूर एकतीस चोवीस, पुणे सव्वीस एकवीस, औरंगाबाद अठ्ठावीस बावीस, नाशिक सत्तावीस बावीस, कोल्हापूर पंचवीस एकोणीस, रत्नागिरी सत्तावीस एकवीस, सोलापूर अठ्ठावीस वीस आणि अमरावती कमाल तीस आणि किमान चोवीस अंश सेल्सिअस. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. पाकिस्तानकडून आजही कुरापती, चार वेळा शस्त्रसंधीचा भंग, लष्कराच्या छावणीवर दहशतवादी हल्ला, दोन दहशतवादी ठार, एक जवान शहीद. भारत आणि पाकिस्तानच्या राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारांची दूरध्वनीवरून बातचीत, नियंत्रण रेषेवरचा तणाव कमी करण्याची आवश्यकता व्यक्त. जपानचे योशीनोरी ओहसुमी यांना यंदाचा वैद्यकीय क्षेत्रासाठीचा नोबेल पुरस्कार जाहीर. सागरी किनारी स्वच्छता आणि द्रव कचरा व्यवस्थापनाद्वारे सागरी जैव विविधता जपण्याचा मानस मुख्यमंत्र्यांकडून व्यक्त. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांसाठी राष्ट्रवादी काँग्रेससोबत आघाडी करण्याबाबत काँग्रेस पक्ष स्थानिक पातळीवर निर्णय घेणार. आणि कोलकाता कसोटीत भारताचा न्यूझीलंडवर एकशे अठ्ठ्याहत्तर धावांनी दणदणीत विजय, आयसीसी मानांकनात भारत अव्वल. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.